जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत. काल चार ऑगस्ट नामांतरवीर शहीद पोचीराम कांबळे यांचा स्मृतिदिन. पोचीराम कांबळे यांच्या बलिदानाचा आणि शहीदाच्या स्मृतिदिनाच्या निमित्तानं मी नांदेड जिल्ह्यातील त्यांच्या मूळ गावी टेंभुर्णी या ठिकाणी त्यांच्या अभिवादन सभेमध्ये मी सभेला हजर होतो आणि ते अभिवादन, त्यांना विनम्र अभिवादन, त्या परिवाराला मानाचा मुजरा, मानाचा जयभीम करून विनम्र अभिवादन करून आलो. त्या विधा अभिवादन सभेमध्ये हजर राहून त्या हजर राहता आलं. मी माझा स्वतःचा हा सन्मान समजतो. खरं तर बौद्ध बौद्ध आणि मातंग यांचा एकच प्रबुद्ध समाज असावा, हा जोडणारा एकमेव दुवा म्हणजे शहीद पोचीराम कांबळे यांचं बलिदान आणि लवकरच महाराष्ट्रामध्ये त्यांच्या स्मारक जे टेंभुर्णी येथे उभा राहिलेला आहे, स्मारक उभा राहत आहे, त्या स्मारकाला साक्ष ठेवून त्या स्मारकापासून महाराष्ट्रातील व्यवस्थेनं ज्यांना अधिक छळलं ते बौद्ध आणि मातंग यांचा एकच प्रबुद्ध समाज बनावा यशासाठी अभियान शहीद पोचीराम कांबळे नामांतरवीर मराठवाडा विद्यापीठाला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यावरून नामांतराचा लढा झाला. त्या लढ्यामध्ये पहिले शहीद झालेले, बलिदान देणारे मातंग समाजातील पोचीराम कांबळे यांना अभिवादन करून महाराष्ट्रामध्ये हे लवकरच जातीअंताच्या चळवळीचा भक्कम पाया म्हणून बौद्ध आणि मातंग यांचा एकच प्रबुद्ध समाज बनवण्याचं अभियान मी सुरू करणार आहे. खर तर या दिवशी चार ऑगस्ट हा पोचीराम कांबळे यांच्या शहीद बलिदानाच्या दिवशी हा दिवस आंबेडकर चळवळी म्हणजे एक ऐतिहासिक दिवस आहे आणि या दिवशी जय भीम, जय भीमचा स्वाभिमान, जय भीम हा स्वाभिमान आणि प्रेरणा दिन म्हणून महाराष्ट्रातील तमाम आंबेडकरवादी चळवळीने तो पाळावा अशा प्रकारचं आव्हान या माध्यमातून करतो. तर म्हणजे दुसरा आणखी एक मुद्दा मुद्दा सांगावासा वाटतो की वाघाची वाघीण सुद्धा वाघासारखी शूर असते आणि पोचीराम कांबळे यांची पत्नी.
धोंडाई यांनी नुकतंच त्यांचं निर्वाण झालं. त्यांना मी विनम्र या माध्यमातून आदरांजली वाहतो, अभिवादन करतो. पण ज्या हिंदू धर्म व्यवस्थेच्या जाती मानसिकतेनं माझ्या नवऱ्याचा हत्या केली, क्रूर जातीय मानसिकतेच्या क्रूरतेनं माझी नवऱ्याची हत्या केली, त्या हिंदू धर्म व्यवस्थेत मला राहायचंच नाही, व्यवस्थाच मला नाकारायची आहे. आणि ही हिंदू धर्म व्यवस्था नाकारून मी माझ्या पतीला अभिवादन करत आहे. करण्यासाठी धोंडाई यांनी, पोचीराम कांबळे यांची पत्नी, यांच्या पत्नी धोंडाई यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला. आणि म्हणून या ठिकाणी मातंग बांधवानो की आपण ह्या व्यवस्थेनं आज ही जातीची मानसिकता आपल्याला माणूस मानायला तयार नाही, म्हणून ही व्यवस्था नाकारून आम्ही आमचा बौद्ध धर्म स्वीकारून घर वापसी करूया आणि खऱ्या अर्थानं शहीद पोचीराम कांबळे यांना खऱ्या अर्थानं अभिवादन करूया. खरं तर माणसं मारून जय भीमचं अभिवादनाची घोषणा, जय भीमची क्रांती रोखता येणार नाही. जय भीम म्हणू नकोस, तुला जीवदान देतो, पण जय भीम म्हणत जीवदान घेतलं ना, जय भीमच्या नाऱ्यासाठी, जय भीमच्या मूल्यासाठी, जय भीमच्या तत्वासाठी, जय भीमच्या क्रांतीसाठी पोचीराम कांबळे ह्या मातंग समाजातील पोचीराम कांबळे ह्या नामांतर वीरानं स्वतःच्या जीवाची बाजी नव्हे, स्वतःच्या जीवाचं बलिदान दिलं, पण जय भीमचा नारा बंद केला नाही, हातातील निळा झेंडा सोडला नाही. म्हणून जय भीमला नाकारणारी मातंग बांधवाची परंपरा नाही. जय भीमचं अभिवादन नाकारणारी ही मातंग समाजाची परि परंपरा नाही, तर जय भीमसाठी स्वतःच्या जीवाचं बलिदान देणारी परंपरा ही मातंग समाजाची आहे. याचं जिवंत आणि उत्तम उदाहरण आणि आदर्श म्हणजे पोचीराम कांबळ्यांचं बलिदान आहे. आणि म्हणून या ठिकाणी मला सांगावं असं वाटतं की बाबानो, आंबेडकरवादी चळवळीचं, आंबेडकरवादी चळवळीची ऐतिहासिक आणि नैतिक जबाबदारी पूर्ण करण्यासाठी आता मातंग बांधवांनी पुढे यायचं आहे. हीच उद्याच्या परिवर्तनवादी चळवळीच्या युगाची हाक आहे आणि ती हाक निश्चितपणे माता माझा मातंग बांधव निश्चितपणे ऐकेल आणि पोचीराम कांबळ्यांच्या शहीदाच्या ह्या बलिदानाला खऱ्या अर्थानं अभिवादन करेल. आणि दुसऱ्या या ठिकाणी मला सांगावं असं वाटतं की लवकरच ज्यांनी पोचीराम कांबळे यांच्या स्मारकासाठी योगदान दिलं, पुढाकार घेतला, ते धम्म देहूरोड धम्मभूमीचे मुख्य प्रवर्तक आणि विकास प्रणेते भीमपुत्र टेक्सा दादा गायकवाड हे सांगायला मला अभिमान आणि आनंद वाटतोय की पोचीराम कांबळे यांच्या जीवनावरती, त्यांच्या बलिदानावरती लवकरच हिंदी चित्रपट येणार आहे आणि त्या त्याची निर्मिती ते भीमपुत्र टेक्सा दादा गायकवाड करणार आहे. हे मला आनंद सांगावासा वाटतो. लवकरच चित्रपट तो पूर्ण पूर्ण व्हावा आणि नामांतर लढ्याचा इतिहास पुन्हा जिवंत व्हावा. शहीद पोचीराम कांबळे यांच्या जीवनावरती जर, यांच्या कर्तृत्वावरती, यांच्या शहीदांच्या बलिदानावरती, त्यागावरती जर चित्रपट आला तर महाराष्ट्रात नव्हे तर देशातील, जगातील क्रांतिकारकांना, चळवळीतील त्याग आणि इमानदारीने काम करणाऱ्या क्रांतिकारकांना तो आदर्श आणि प्रेरणादायक ठरेल. आणि म्हणून शेवटी जाता जाता म्हणेल की आमचा बुद्धांच्या मातंग समाजाची परिवर्तनाची वाट पहिल्यांदा मांगवड्यातून गेली. बुद्धांच्या काळापासून ते साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे इथपर्यंत मातंगाचा इतिहास हा इमानदारीचा, त्यागाचा, बलिदानाचा आहे, परिवर्तनाचा आहे. म्हणून माता मातंग बांधवानो, समरसता मंच मंच आरेच्या दलाल आणि भडव्यांच्या चमच्याच्या नादी लागून समाजा मातंग समाज बांधवाचं वाटोळ करू नका. आंबेडकरवादी नेतृत्व स्वीकारून मातंग समाजाबरोबरच बहुजन समाजाच्या परिवर्तनाचं आणि उद्धाराचं, कल्याणाचं कार्य करण्याकरता आता अण्णाभाऊ साठ्यांचा फकीरा हा बाबासाहेबांचा भीमसैनिक बनून पोचीराम कांबळेंच्या बलिदानाची शपथ घेऊन आता मातंग बांधवांनी आंबेडकरी चळवळीचं नैतिक आणि ऐतिहासिक नेतृत्व आणि कर्तृत्व करण्यासाठी पुढे यावं, हेच पोचीराम कांबळे यांच्या बलिदानाला, त्यागाला विनम्र अभिवादन करेल. पुन्हा एकदा सर्वांना जय भीम आणि नमोबुद्धाय. लवकरच पोचीराम कांबळे यांच्या त्यागावरती, बलिदानावरती भीमपुत्र टेक्सा दादा गायकवाड यांचा हिंदी चित्रपट लवकरच येईल. त्याचं सर्वांनी सहर्ष स्वागत करावं अशा प्रकारचं नम्र आवाहन करतो आणि थांबतो.
या विचारांना, आदर्शांना प्रथमतः अभिवादन करतो. प्रथम नामांतराच्या लढ्यात जे शहीद झाले, पहिले शहीद पोचीराम कांबळे यांच्या शहीद दिनाच्या निमित्तानं त्यांना मी मानाचा पहिल्यांदा क्रांतिकारी जय भीम विनम्र अभिवादन करतो, कोटी कोटी प्रणाम करतो. आणि या शहीदाच्या परिवार होणं, हे जो पोचीराम कांबळेचा थोडा परिवार बसलेला आहे, शहीदांचा परिवार होणं, शहीदांचा शहीदांचं कुटुंब होणं ह्या आयुष्यातला सगळ्यात मोठा सन्मान असतो. त्या सन्मानालाही सन्मानालाही माझा मानाचा जय भीम करतो. वेळ बराच झालेला आहे आणि बोलता बोलता मला भीमपुत्र टेक्सा दादा गायकवाड यांनी मला म्हटलं की साठे सर, तुमची जीभ काळी आहे.
त्यामुळे मला काय कळत नाही, मी जीभ दाबायला लागलो की जीभ काळी आहे का, मग जीभ काळी असल्या तर खरं होत. आणि मग का म्हणलं तर तुम्ही म्हणला कार्यक्रमाला गायकवाड दादा पाच वाजणारच, दोनला आपण रिकाम हो म्हणजे तीनला, पण पाच वाजणार म्हणलं खरं झालं. दादा मला म्हणजे साठे सर तुमची जीभ काळी खरं होते. आणि मग मी माझी जीभ जर काळी असेल, जाऊ द्या अंदाजा, पण खरं होत असेल तर पोचीराम कांबळे यांना अभिवादन करत असताना मी एक भाकीत करेल, खरं आज पाच वाजले हे होत असेल, हे जर माझं खरं होत असेल, माझी जीभ काळीवर हे काळीच असावी, खरं असावं तर बौद्ध आणि मातंग यांचा एकच प्रबुद्ध समाज बनावा, हेच पोचीराम कांबळे हे खरं व्हावं.
हे खोटं पण हे खरं खरं खरं.
आणि ज्या वेळेला हा यांचा एकच समाज बनेल त्या वेळेला पोचीराम कांबळे यांच्या शहीदाला खऱ्या अर्थात अभिवादन असेल. आणि मग आणखी त्याच्या पुढे आणखी आणखी एक भाकीत करेल की पोचीराम तुम्ही जय भीमच्या अभिवादनासाठी शहीद झाला, मरणाला सुद्धा भेला नाही, मृत्यू सुद्धा तुमच्या वेदनेसमोर घाबरला गेला. पोचीराम जय भीमच्या अभिवादनासाठी तुम्ही शहीद झाला, बाबासाहेबांचं नाव विद्यापीठाला देण्यासाठी तुम्ही अमर झाला. आता मांगाचच नव्हे तर बहुजन समाजाचे नव्हे तर जय भीम हे जगाचे अभिवादन होत आहे. आणि पोचीराम तुमचे बाबासाहेब आता विश्वविद्यापीठ होत आहे झाला आहे. पोचीराम तुमचे बाबासाहेब आता विश्वविद्यापीठ झाला आहे, पण जातीवाद्याचा विळखा अजून संपला नाही, पण जातीवाद्याचा विळखा वाढला आहे. पण काळजी करू नका पोचीराम, काळजी करू नका. तुमच्या बाबासाहेबांनी आम्हाला बुद्धाच्या वटीत टाकलं आहे, तुमच्या बाबासाहेबांनी आम्हाला बुद्धाच्या वटीत टाकलं आहे. पोचीराम तुमच्या बलिदानाच्या त्यागाची रक्ताची शपथ घेऊन सांगतो, सारा महाराष्ट्र सारा भारत राहू द्या, पण मांग जर बुद्ध झाला, मांग जर प्रबुद्ध झाला तर सारा महाराष्ट्र बौद्धमय झाल्याशिवाय प्रबुद्ध साठे मरणार नाही, ही शपथ घेऊन तुम्हाला अभिवादन करतो. खर तर जय भीमला नकार देणं ही मांगाची परंपरा नाही. काय जय भीमला नकार देणं ही मांगाची परंपरा नाही, तर जय भीमसाठी जीवाची बाजी लावून मरणाऱ्याची जय भीमसाठीची परंपरा आहे. हे पोचीराम कांबळेंची बलिदान.
खर तर मी आणखी म्हणेल, पोचीराम कांबळेंच्या शहीदांचं म्हणजे मातंग समाजाला बाबासाहेबांच्या चळवळीकडे वळण्यासाठी, समतावादी विचाराकडे वळण्यासाठी पोचीराम कांबळेंचं बलिदान हे आदर्श आणि प्रेरणा आहे. आणि म्हणून या दिवशी आपण जाहीर करा, मी माझ्या मी मत व्यक्त करतोय की आजचा जो दिवस आहे चार ऑगस्ट हा पौर्णिमा, ह्या टेंभुर्णीमध्ये शहीद दिन म्हणून, तर पोचीरामचा शहीद दिन जय भीमचा स्वाभिमानी आणि प्रेरणा दिन म्हणून साजरा व्हावा आणि ती प्रेरणा येतो. मगाशी बोडके साहेब म्हणले की बौद्ध आणि मातंग यांचा एक समाज बनण्याकरता नैतिकता असणारी माणसं समोर असावी. आपण पोचीराम कांबळे यांच्या स्मारकाची प्रेरणा घेऊन सुरू करूया. बौद्ध आणि मातंग यांचा एकच प्रबुद्ध समाज बनावा या अभियानाची सुरुवात टेंभुर्णीच्या या पोचीराम कांबळे यांच्या या शहीद स्मारकाला स्मरण इथून सुरुवात व्हावी आणि महाराष्ट्रापर्यंत ती अभियान सुरू जावं. दुसरा असा आहे की मी नेहमी म्हणतो की याच्या पुढच्या आता बौद्ध समाज लढले आता बास, आता आम्हाला लढू द्या. आणि मी ठामपणे म्हणतो पोचीराम कांबळेंच्या बलिदानाची रक्ताची शहीद आहे, हजारो शहीदांचं रक्त आणि त्यांच्या समोर नतमस्तक व्हावं असं ते बलिदान आहे. पोचीराम कांबळेंचा ते त्याग जे आहे म्हणजे याच्या दिवशी ते पोचीराम कांबळे नावाचा माणूस मारला तुम्ही जाती व्यवस्थेच्या क्रूरतेनं, जाती व्यवस्थेच्या क्रूरतेनं मारला, पण ती जय भीम म्हणू नको, तुला जीवदान देतो. ही जाती मानसिकतेची क्रूरता आज मेली आहे. आणि पोचीराम कांबळ्यांच्या पाठी जय भीम म्हणण्याच्या पाठीमागचं जी स्वाभिमानाची प्रेरणा होती, जी बलिदानाची प्रेरणा होती, ती त्यागाची प्रेरणा प्रेरणा होती, ते प्रेरणा मात्र सदैव आंबेडकर चळवळीतल्या आज आणि सदैव येणाऱ्या पिढीसाठी सदैव प्रेरणा म्हणून ते अमर झाले. क्रूरता मेली आज. आणि म्हणून मी म्हणेल की याच्या निमित्तानं याच्या पुढं महाराष्ट्रातील ब्राह्मणवाद्यांची, महाराष्ट्रातील जातीवाद्याची, महाराष्ट्राची मनुवाद्याची माती आता मांगाच्याच हात न होणार हे तुम्हाला सांगतो. पण मांग आंबेडकरवादी झाला पाहिजे. हिंदू धर्म व्यवस्थेचा गुलाम मनुवाद्याची माती करू शकत नाही. हिंदू धर्म व्यवस्थेचा गुलाम असणारा मनुवाद्यांची गुलामी करतो. ही व्यवस्था लागलाय. दुसरा माणसाला मारून तुम्ही परिवर्तनाच्या क्रांतीची ज्वाला विझवू शकत नाही. अरे पोचीराम कांबळ्यांना मारून तुम्ही जय भीमचं अभिवादन रोखलं नाही, जय भीमची क्रांती रोखली नाही. माणसं मारून क्रांती रोखता येत नाही. याचं जगातलं सगळ्यात मोठं दुर्मिळ उदाहरण म्हणजे पोचीराम कांबळेंचं बलिदान. लक्षात.
आणि म्हणून या ठिकाणी दुसरा असा की मी नेहमी सांगतो की बाबा मांगाचे एक वैशिष्ट्य आहे, एक जात लवकर स्वीकारत नाही. अनुभव आलाय मला, आम्हाला काय मार करायला आलाय का म्हणून माझ्यावर दगड टाकले, टीका केली. काही ठिकाणी माझ्या प्रेतात्रा निघली आणि आजही निघतात. काही ठिकाणी माझ्याच मांगव बांधवांनी काळे झेंडे दाखवले. पण अभिमानानं सांगतो की ज्यांनी माझ्यावरती काळे झेंडे दाखवले, ज्यांनी मला दगडफेक केली, ज्यांनी माझ्या प्रेतात्रा काढली, तेच दोन हजार सहा ला बौद्ध धर्म स्वीकारायला सगळ्यात पुढे होते, लक्षात घ्या. आणि मग या ठिकाणी मी सांगेल की बाबा हे स्वीकारत नाही, पण एकदा जर मांगानं एखादा विचार स्वीकारला, एकदा जर मातंग समाजाने एखादा विचारानं मूल्य स्वीकारलं तर मांग जीव गेला तरी त्या विचाराशी गद्दारी आणि बेमान होत नाही. याचं जिवंत उदाहरण म्हणजे पोचीराम कांबळे. हे नरसगे सर असत, मी असत, मला लय जणांनी मारायच्या धमक्या दिल्या. तीन सांगायला तू बाबा हे चला आपल्या बुद्धाच्या घरी मागायला बुद्ध बहुजन समाजाला बुद्ध करायचं सोडून दे, नाही तर तुझा दाबोळ करतो. म्या म्हणलं मृत्यू मला मारणारे सुद्धा मारणारच आहे, आणि जर मी मेलो तर मृत्यूपत्र तयार केलंय. आणि याची प्रेरणा मला मरताना.
गायकवाड असणार आहे. हे तुम्हाला आज इथे डिक्लेअर करतो. आपला एक नायक जो आहे ना तो अत्यंत उच्च पातळीवर आपल्याला न्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी तुम्ही जेव्हा पाहाल ना तेव्हा म्हणाल बापरे काय भारी. आणि ते पाहिल्यानंतर लोकांना काय जसं उद्धरली कोटी कोटी कळलं ना तसं एवढं मोठं महान बलिदान शहीद पोचीराम कांबळेचं होतं हे जगाला कळेल आणि जगा जग सुद्धा नतमस्तक झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्याला एवढं करायचंय. ही आताची गोष्ट मी केलेली आहे. आणि बाळासाहेब जाधवांनी फार सुरेख कादंबरी लिहिलेली आहे, पण मी त्यांना आणखीन एक विनंती करणार आहे, कारण की आपण पाहिलं धोंड्यामाईंना, धोंड्यामाई फार महान होत्या बरं का. तर अशी धाडशी, अशी धीराची, अशी त्यागाची महानायिका या अलीकडच्या शंभर दोनशे वर्षामध्ये कोणी पाहिलेली नसेल. इतकं महान कार्य त्यांचं होतं, इतका महान त्याग त्यांचा होता. जो नवऱ्याला मारायला मारून तो पाटील म्हणतो, धोंडे खोबरं का तुझ्या नवऱ्याचा मुर्दा पाडून आलोय.
खचत नाही. ते म्हणते मुर्द्या खोबरं मी असं ठेवेल आणि जेव्हा माझा पोरगा तुझा मुर्दा पडेल तेव्हा मी खोबरं खाईन, असं कोण बोलू शकतं? किती महानता आहे. आणि मला शहीद पोचीराम कांबळे जसं आईने सांगितलं त्यानुसार त्यांनी केलं. तो प्रसंग माझ्या कार्यकर्त्यांनी पाहिला. जो शहीद पोचीराम कांबळेची नातेवाईक आहे रमेश कांबळे म्हणून, त्यांनी स्वतः तो प्रसंग पाहिला. तो लहान असताना वडील त्याला एसटीला बसवला, इथं आले त्या चौकामध्ये, तो विलनही आला होता आणि समोरून चंदर आला, त्यांनी यांना खून केली निघा म्हणून.
बाहेर आहे. बाहेर चहा सारणार.
एका खिशातून त्यांनी कुऱ्हाड काढली, दुसऱ्या खिशातून दांडा काढला, असा मांडीवर असा दांडा एक असा मारले तर अर्धे मान
हा घेऊन बारा
गळले, पण दुसरा माला पूर्ण मारत बाहेर तरी, आणि पूर्ण गावभर फिरला तो.
बारा. ठीक आहे बाकी.
वाघाचा बच्चा आहे मी, पोचीरामचा बच्चा, कोणाची माय आली समोर या म्हणून. गावामध्ये तो एकटा फिरला, पण कोणाची हिंमत झाली नाही. हे असे बलिदान करणारे हे कुटुंब आहे आणि आपण एक एक करून लोकांसमोर ते मांडायचंय. चित्रपटाचं मी जाहीर केलं. आता बाळासाहेब जाधवांना विनंती आहे की या महामातेचे तुम्ही त्यांच्यावर एक कादंबरी लिहायला पाहिजे आणि लोकांसमोर तिथे मांडता सादर केली पाहिजे अशी मी तुम्हाला विनंती करतो. त्याबद्दल आपण प्रतिक्रिया द्यावी आणि हा कार्यक्रम त्यानंतर संपलेला असेल. धन्यवाद.
तर यांचीही मदत घ्या, यांची.